शारदीय नवरात्र म्हणजे आदिमाया शक्तीचा जागर आहे आणि या नवरात्र उत्सवाच्या निमित्त, आदिमाया शक्तीच्या जागराच्या उत्सवाच्या निमित्त आपण आदिमाया शक्तीच्या नवरूपाचं पूजन करतो. आणि हे नवरात्रीचं व्रत जे करतो आपण, या नवरात्रीच्या व्रताचा महिमा काय याची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. अतिशय सुंदर, की जे अशक्य आहे ते शक्य करणारं व्रत म्हणजे नवरात्री उत्सव, नवरात्रीचं व्रत. जीवनामध्ये सगळी संकट दूर करणारं हे व्रत आहे. आणि आदिमाया शक्ती म्हणजे संपूर्ण या ब्रह्मांडाची माता आहे. सुंदर अशी ही नवरात्री व्रताची कथा ऐकल्यानंतर आपण नक्की नवरात्रीचं व्रत करताल. सुंदर अशी कथा आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय दुर्गा माता अशी आम्हाला कमेंट जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. प्राचीन काळामध्ये घडलेली घटना आहे. मनोहर नावाचं नगर होतं आणि या नगरामध्ये पीठक नावाचा एक अनाथ ब्राह्मण राहत होता. आणि हा ब्राह्मण भगवती दुर्गा मातेची अफाट भक्ती करत होता. ब्राह्मण अफाट. आणि या ब्राह्मणाला सुमती नावाची सुंदर अशी एक कन्या होती, अतिशय सुंदर. आणि आपल्या वडिलाप्रमाणे ही कन्या सुद्धा दुर्गा मातेची भक्ती करत होती. निसर्ग नियमाप्रमाणे या सुमतीचं वय हळूहळू वाढत गेलं, मोठी झाली सुमती. हा जो पीठक ब्राह्मण आहे तो दररोज आदिमाया शक्तीची पूजा करायचा, कधी चुकत नव्हती त्याची. होम हवन सुद्धा दररोज करायचा, एवढी अफाट भक्ती. आणि त्याची मुलगी ही सुमती, आदिमाया शक्तीची पूजा चालू झाली की सुमती पुढे मांडी घालून बसायची. आपल्या वडिलांच्या मुखातून पडणारे मंत्र उच्चार ती बोबड्या बोलानं बोलत होती. डोळे झाकून आदिमाया शक्तीचं नामस्मरण करत होती. दिवसामागून दिवस चालले होते. पूजेचा दिवस तिचा कधीही चुकत नव्हता. सुमती आता मोठी झाली. आपल्या वडिलांची पूजा सकाळची चालू झाली, परंतु सुमती त्या ठिकाणी बाहेर गेली आणि आपल्या मैत्रिणीबरोबर खेळता खेळता दंग होऊन गेली. तिची पूजा चुकली त्या ठिकाणी. ती घरी आली तोपर्यंत वडिलांची पूजा झालेली होती. परंतु हा जो पीठक ब्राह्मण आहे तिचा वडील फार रागीट होता. त्यानं रागानं आपल्या मुलीला जवळ बोलून घेतलं. तो म्हणाला, हे दुष्ट मुली, तू आज भगवती मातेची पूजा चुकवली आणि तू फार हे वाईट काम केले. आता मी तुझा विवाह एका दरिद्री असणाऱ्या मुलाशी लावून देईल, नाहीतर कुष्ठरोग्याशी तुझा मी विवाह लावून देईल, असा हा ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणाला. पित्याचे हे शब्द ऐकून सुमतीला फार दुःख झालं आणि आपल्या पित्याला त्या ठिकाणी ती म्हणाली, मी तुमची कन्या आहे, तुमची इच्छा असेल तर तसेच तुम्ही करा. माझा विवाह कुष्ठरोग्याबरोबर लावा, दरिद्रीबरोबर लावा किंवा राजपुत्राबरोबर लावा. तुमच्या मनाची इच्छा तुम्ही पूर्ण करा, तुमचा तो अधिकार आहे पिताश्री. परंतु एक गोष्ट खरी, माझ्या नशिबात असेल तेच होईल. आणि माझा विश्वास आहे की जो जसा कर्म करतो तसेच त्याला फळ मिळतं. कर्म करणं मनुष्याच्या हातामध्ये आहे, परंतु फळ देणे हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे. तर या ठिकाणी जसं आपण अग्नीत गवत टाकल्यावर अग्नी भडकती का नाही, तशी या कन्याची निर्भयता पाहून त्या ब्राह्मण पित्याला फार राग आला आणि त्यानं आपल्या गावामध्ये एक असणारा, गावाच्या बाहेर असणारा एक कुष्ठरोगी त्यानं पाहिला आणि त्या कुष्ठरोग्याला आपल्या घरी बोलून आणला आणि त्या ठिकाणी सुमतीचा विवाह करून दिला. आणि रागाने आपल्या मुलीला म्हणाला, हे मुली, भोग आता तुझ्या कर्माची फळं. मी पाहतो आता की भाग्य काय करतंय तुझं. आपल्या पित्याचं हे कठोर बोलणं ऐकून सुमती मनामध्ये विचार करू लागली आणि मनामध्ये बोलू लागली, माझं दुर्भाग्यच आहे की मला कुष्ठरोगी पती मिळाला. आणि अशा प्रकारे दुःखमय विचार करीत सुमती पतीला घेऊन आपल्या जंगलामध्ये गेली. कारण हा कुष्ठरोगी होता, शरीरातून घाण येत होती, गावातलं कोणी थांबून देत नव्हतं. म्हणजे सुमती आपल्या पतीला घेऊन जंगलामध्ये निघून गेली, दूर गेली गावापासून. जंगलात गेल्यावर घरदार नव्हतं, राहावं कसं? कशी तरी रात्र या दोघांनी काढली. सकाळ झाली आणि त्या गरीब मुलीची ती वाईट परिस्थिती पाहून देवी भगवती पूर्व पुण्यानं त्या ठिकाणी प्रकट झाली. सुमतीला म्हणाली, हे दीन ब्राह्मणी, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुला जो पाझेल ते तू वर माग. देवीचं हे वचन ऐकून त्या ठिकाणी सुमती म्हणाली, तुम्ही कोण आहात? देवी त्या ठिकाणी म्हणाली, मी आधिशक्ती आहे, मीच दुर्गा माता आहे, मीच सरस्वती आहे, मीच आई तुळजाभवानी आहे, मीच सप्तशृंगी आहे, मीच चंडिका आहे. मी समस्त प्राण्यांचं दुःख दूर करते आणि मी तुझ्या पूर्व जन्माच्या पुण्यानं प्रसन्न झाले. मी तुला पूर्वजन्माचा तुझ्या वृत्तांत सांगते. देवी त्या ठिकाणी सांगू लागली की हे सुमती, तू पूर्वजन्मामध्ये एका भिल्लाची पत्नी होती, परंतु पतिव्रता होती. तुझ्या पतीने एकदा चोरी केली आणि चोरी केल्यामुळं त्या ठिकाणचा जो राजा आहे त्या राजांनी शिपाई पाठवले आणि तुम्हा दोघांनाही कारागृहामध्ये टाकलं. त्या लोकांनी तुम्हाला उपाशी ठेवलं, जेवणही दिलं नाही, काही दिलं नाही. कारागृहामध्ये टाकल्यापासूनचा दिवस जो होता तो नवरात्रीचा, नवरात्र चालू झाली होती. आणि या नऊ दिवसामध्ये या कारागृहामध्ये तुम्हाला जेवण नाही आणि पाणी दिलं नव्हतं आणि अक्षरशः भुकेने व्याकुळ झालेला होता. आणि या नऊ दिवसामध्ये तू आदिमाया शक्तीचा धावा केला होता, वाचव वाचव धावा केला होता आणि त्यामुळे हे नऊ दिवसाचं व्रत तू कडक झालं तुझं, अगदी प्रामाणिकपणे तू व्रत त्या ठिकाणी केलं आणि त्याच पुण्याने मी प्रसन्न होऊन मी तुला आता त्याचं फळ देते. आणि हे सगळं ऐकून, देवीचं बोलणं ऐकून सुमती त्या ठिकाणी म्हणाली, हे दुर्गा माता, माझ्या पतीचे कोड दूर कर, कुष्ठरोगातून बरं कर.
देवी त्या ठिकाणी म्हणाली, तुझं नऊ दिवसाचं पुण्य आहे आणि या नऊ दिवसापैकी एका दिवसाचं पुण्य तू तुझ्या पतीला अर्पण कर आणि त्या पुण्याईनं तुझा पती कोड मुक्त होईल. तिनं नुसतं तथास्तु म्हटलं, कारण आदिमाया शक्ती समोर उभी होती आणि दुर्गा देवीचा आशीर्वादानं पतीचं कोड निघून गेलं आणि तो पती तिचा निरोगी झाला. अतिशय सुंदर रूपवंत दिसू लागला तिचा पती सुमतीचा. आणि सुमतीनं त्या तिच्या पतीचं तेज पाहिलं, दुर्गा देवीची स्तुती करू लागली. हे दुर्गे, तू दुर्गती नष्ट करणारी देवी आहे, सगळं दुःख नष्ट करणारी दुर्गा माता आहेस तू. एका भयंकर रोग्याला तू निरोगी करणारी दुर्गा माता आहेस, दुष्टांचा नाश करणारी तू दुर्गा माता आहे. संपूर्ण या ब्रह्मांडाची जगतजननी तू आहेस. माता, माझी तू रक्षा कर. ही स्तुती सुमतीने केली आदिमाया शक्तीची. आणि या स्तुतीला प्रसन्न होऊन देवी त्या ठिकाणी म्हणाली की तुला होणारा जो आता पुत्र आहे तो बुद्धिमान आणि धनवान असेल आणि तो सुद्धा देवीची सेवा करणारा असेल. तुला अजून काय मागायचे तू तू माग. आदिमाया शक्ती त्या ठिकाणी म्हणू लागली. आणि सुमतीने सांगितलं की मला आता देवी माता काही नकोस, माझा पती चांगला झाला, मला आता होणारं बाळ बुद्धिवंत दयावंत असन, भक्ती करणारा असेल असा तू वर दिलाय, मला बास आता. परंतु मला फक्त आता एक तू सांग की या नवरात्रामध्ये मी तुझी सेवा कशी करू आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मला नवरात्राचं व्रत करायचे, त्याचा विसर कधीही होऊन देऊ नको, अशी मला बुद्धी दे. आणि आदिमाया शक्तीने तथास्तु सांगितलं, सगळं तुझ्या मनासारखं होईल. आदिमाया शक्ती प्रत्यक्षात सांगू लागली की हे नवरात्राचा जो काळ आहे नऊ दिवस तू घटस्थापना कर साध्या सोप्या पद्धतीनं. नऊ दिवस नऊ माळा घाल घटाला आणि नऊ दिवस प्रत्येक रूपाचं माझ्या तू पूजन कर, नऊ दिवस अगदी मनापासून. आणि नव्या दिवशी तू होम हवन कर, प्रत्येक दिवशी माझी स्तुती कर, तुझ्या जीवनातली सगळी दुःख निघून जात्याल आणि तुला मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होईल. तर या ठिकाणी अशा प्रकारे आदिमाया शक्तीनं नवरात्रीचं व्रत केल्यानंतर काय पुण्य मिळतं बघा, लक्षात ठेवा. का तर एकदा आपण नवरात्रीचं व्रत जर मनापासून केलं तर सात जन्मापर्यंत आपलं पुण्य टिकतं. मित्रांनो, या ठिकाणी ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्या विश्वासावरती आहेत. ज्यावेळेला विश्वास असतो त्या ठिकाणी निश्चय असतो आपला, आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे आदिमाया शक्ती प्रसन्न होते. स्तुती करायला लागते आदिमाया शक्तीची. स्तुती जर मनापासून केली तर या कलियुगात सुद्धा आत्ता सुद्धा आदिमाया शक्ती तुमच्या संकटाला धावून येईल बघा नक्की. तुमच्या संकटात कुठल्या ना कुठल्या रूपाने येईल आणि तुमची मदत नक्की करेल. त्यामुळे येणाऱ्या नवरात्रामध्ये आदिमाया शक्तीचा जागर नक्की करा. स्त्री शक्तीचा जागर ह्या. नऊ दिवस आपण उपवास करा. नसल नऊ दिवस जमत तर आपण उठता बसता केला तरी चालतो पहिला शेवटचा, किंवा एक टाइम जेवलं तरी चालतंय. परंतु श्री शक्तीचा जागर नक्की करा, आदिमाया शक्तीची स्तुती करा आणि सुंदर अशी कथा जर आवडली असेल तर शेअर करा आणि जय दुर्गा माता अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.